नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. माझ्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचं नव्याने स्वागत आहे. तर आज आहे नागपंचमी. तर नागपंचमीचे तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा माझ्या पूर्ण परिवाराकडनं. तर खेड्यांमध्ये मोठे मोठे वारुळं असतात, तिथं दूध चढवलं जातं. तर आपल्या सिटींमध्ये वारुळं नाही तर आपण काय करणार? तर घरच्या घरी आपण पूजा कसं करायची ती बघूया आपण. तर नागपंचमीच्या दिवशी आपण तवा ठेवत नाही किंवा चिरत नाही काही वस्तू. तर रात्रीच काही करायचं, चिरायचं असलं तर रात्री आपण चिरून चारून ठेवू शकतो. तर सकाळी काय बनवायचं, तर आपण कानोले बनवू शकतो, डाळ चकोल्या बनवू शकतो. काही भागांमध्ये बारानंतर पूजा केल्यानंतर बनवता, तर काहीकडे दिवसभर करत नाही. तर कानोले आणि खीर, खीर पण तांदळाची नसती, ती गव्हाची खीर केली जाते आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो देवांना. तर काहीकडे संध्याकाळी सगळा स्वयंपाक करून मग तो नैवेद्य दाखवला जातो. तर आपण आता नागपंचमीची पूजा करणार आहोत. ते नागनरसोबाचा फोटो आणला मी, तो आता लावून दिला, भिंतीला चिपकून दिला आहे. सकाळची माझी पूजा वगैरे सगळं झालेली. आता आपण नागाची पूजा कसं करायची, गावांकडे कसं वारुळ असतं मोठे मोठे, तिथं जाता. तर सिटीमध्ये वारुळ नसताना आता मग कुठं करायची, तर मग आपण घरच्या घरी कसं करायची. तर दूध घेतलं आहे मी, लाया बताशे घेतले, हे आघाडीची माळ आहे, कापसाची माळ, ते त्याला चढवावं लागतं आपल्याला. तर आपण पुढं कशी पूजा करायची ते बघू. तर आघाडीची माळ बी आणि कापसाचं वस्त्र बी चढून दिलं मी नागनरसोबाच्या चित्राला. तर दिवा लावून घेतला होता मी अगोदर, पूजा करण्याच्या अगोदर. आपण नागनरसोबाला हे पाच आघाड्याची माळ आणि दुर्वाची माळ चढून दिली, कापसाचं वस्त्र पण चढवलं. आता आपण इथं नाग नागिनचं तांदळाची काढून घेतलेत मी आणि दोन पिल्ले त्यांचे, त्यांना आपण हळद कुंकू वाहून देऊ. दिव्याची पण पूजा करून घ्यायची आपल्याला. पहिले नागनरसोबाची करायची. श्रावण म्हटलं का सगळे सण चालू होऊन जातात श्रावणात. आपण हे नागनागण्याचे तांदूळाचे बनवले होते मी, त्यांना बी हळद कुंकू वाहून देऊ आपण. अशा पद्धतीने आपण हळद कुंकू वाहून दिलं त्यांना पण. आपण नैवेद्य दाखवू लाया आणि दुधाचा इथं ठेवते मी. तर गावाकडे दूध चमच्याने नाही वाहत, तर कापसाचं याच्याने असं कापूस बुडवायचा आणि त्याच्याने दूध चढवता गावांकडं. तर चमच्याने वगैरे कशाने वाहत नाही. आपण यांना फुल वाहून देऊ. आपण आरती वगैरे करून घेऊ. तर आपली पूजा झालेली आहे, तर इथं धूप अगरबत्ती वाहून आरती करून घेऊ आपण.
तर अशा पद्धतीने मी पूजा मांडून घेतली. तर नागनरसोबाचा फोटो लावला, त्याला आगाडा दुर्वाची माळ चढवली पाच गाठी बांधून आणि कापसाचं वस्त्र आणि इथं प्रसादाला लाया आणि फुटाणे घेतलेले आहेत, दूध आणि अशी नागिनचे अशी मी तांदूळाने बनवलेले आहे. तर नाग नागिन आणि दोन पिल्ले बनवलेले आहेत. तर आपली पूजा झालेली. तर असा हे आपण देवती पूजन आपण दर शुक्रवारी करणार आहोत ना. तर आज योगायोगाने आज नागपंचमी पण आलेली. तर आज आपण सकाळी नागपंचमीची पूजा करून घेतली. तर सकाळी बाराच्या आता ही पूजा करावं लागते. तर आता वाजलेले आहेत दहा. तर मी ही पूजा करून घेतली आता. आणि संध्याकाळी परत मुलांचं पण औक्षण करणार, मुलांची पूजा करणार, ते पण आपण पुढे करूया. तर आपली सकाळी रोजची देवपूजा झालेली आहे सकाळी सकाळी. आता इकडे हे पण पूजा करून घेतली मी. तर नाग नागिन नाग नरसोबाचा फोटो लावलेला होता, त्याची पूजा केली मी सगळी. अशी माझी पूजा झालेली आहे पूर्ण. तर आज तवा ठेवते म्हणून मी स्वयंपाक केलेला आहे. तर सकाळी काय तुम्हाला दाखवला नाही कसं बनवलं तर. तर इथं मी कानोले बनवलेले आहेत, चकोल्या बनवलेल्या आहेत. तर असं माझा स्वयंपाक झालेला आहे. रांगोळी काढून घेतली देवांपुढं. तर अशी पूर्ण पूजा आपल्याला झालेली.